आपण वेगळी रेसिपी बनवूया. तर हे बघा, बो बोद्या घेतल्यात, म्हणजे बारीक चिंबोऱ्या चपट्या, कोलंबी घेतली आहे, हा पावटा घेतला आहे, मक्का, एक अंड, या तुरीच्या शेंगा, बोईस आणि कोलंब्या. तर हे बघा, ह्याची आपल्याला मस्त एक रेसिपी बनवायची. तर गाईस, तुम्हाला रेसिपी आवडेलच, शेवटपर्यंत बघत राहा. हे बघा, ही कढई ठेवले, त्याच्यात आपण हा बटर टाकूया. हे बघा, बटर मेल्ट झाले, तर हे आपण शेंगा टाकूया त्याच्यात, मके टाकूया. आणि याच्यात मसाले टाकूया थोडे थोडे. थोडे हळद टाकली आणि हा मसाला जास्त नाही टाकायचा, थोडं थोडंच टाकते मी. बघा, हा मसाला टाकला. आणि ही शिजायसाठी मी हा एक ग्लास पाणी टाकते. हे बघा, पाणी टाकलं त्याच्यात एक ग्लास. पण ना ह्याच्यावर झाकण देऊया, म्हणजे लवकर शिजेल. तर हे बघा, या बोद्या काल तुम्हाला याची रेसिपी दाखवली मी, त्याच्यातल्या या थोड्याशा पाच सहा ठेवलेल्या ह्याच्यात टाकायसाठी, तर ह्या टाकूया आपण. आणि या तीन दोन पाच कोलंब्या आहेत, हे आपण टाकूया ह्याच्यामध्ये. तर हे बघा, हे बोईसचे मी दोनच तुकडे टाकते फक्त, जास्त नाही टाकत. आता मीठ टाकूया. बघा, आता कोण टाकूया. हे लास्टला का टाकले, कारण हे पटकन शिजतात म्हणून शेवटला टाकले. आपलं शिजायला आले, आता याला परत झाकण ठेवूया, म्हणजे ते कोण शिजतील. तर हे बघा, अंडा उकडून घेतला, तर हा अंडा पण ह्याच्यात आपण टाकूया. तर हे शिजायला थोडा टाईम लागेल, जास्त नाही हलवत, नाहीतरी आपले याचे तुकडे आहेत ना, हे बघ, हे शिजले नाही ते खिम्मा होईल, जास्त नाही हलवत. आपला हा कोण कोण थोडा शिजायला पाहिजे.
परत आपण झाकण देऊया कोण शिजायचं. तर हे बघा, आपली रेसिपी तयार झालेली आहे. हे बघा, त्याच्यावर आपण परत थोडासा बटर टाकूया. हे बघा, परत आपण बटर टाकूया, मिक्स करून घेऊया. हे बघा, हे पण शिजलं आपलं, कोण टाकलेला ना लास्टला तो पण शिजला. तर आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर हे बघा, त्याच्यामध्ये हा कोण पण ॲड करणार आहे. हे बघा, हे तर घेतलंय सगळं आणि हा एक कोण. तर आपली ही रेस रेसिपी आज खूप मस्त मजेदार होणार आहे. तर हे बघा.